हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
21 जुलै 2024 या दिवशी वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी सेवेकरी स्वामींची उच्च कोटीची सेवा आणि उपासना करत असतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेत असतात. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक प्रकारच्या सेवा केल्या जातात. या सेवेमध्ये गुरुपौर्णिमेपर्यंत तारक मंत्राचे 11 आणि 21 दिवसांचे अनुष्ठान कसे करावे, कोणी करावे आणि हे अनुष्ठान करत असताना कोणते नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तारक मंत्र श्री स्वामी समर्थांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ तारणारा असा होतो आणि हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतो आणि म्हणूनच आपल्याला श्री स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तारक म्हणजेच तारून नेणारा आणि तारून म्हणजेच एका अर्थाने संकटातून वाचवणारा. तर हा मंत्र म्हणाल्यामुळे मनातील सर्व चिंता, वेदना दूर होतात आणि आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद येत असतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी याचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केले आहे. तर जीवनामध्ये वळण देण्यास समक्ष असा हा मंत्र आहे. त्याचप्रमाणे आत्मविश्वास निर्माण करून आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता हा मंत्र घेऊन येतो. थोडक्यात म्हटलं तर तारक मंत्र हा एखाद्याचे आयुष्य बदलण्याचे संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आणि आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. तर या मंत्राचं पठण केल्यामुळे मनातील भीती नष्ट होते, सर्व आपलं काम विना अडचणी पूर्ण होतात, आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमतरता भासत नाही, त्या व्यक्तीला मृत्यूचे भय हे राहत नाही, वाटत नाही आणि मृत्यूचं भय हे त्याच्या मनातलं नष्ट होतं. श्री स्वामी समर्थ मार्गावरती विश्वास वाटतो, सर्व संकटातून सुटका होते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा त्या व्यक्तीला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या तारक मंत्राचा जो पठण आहे तर ते करायचं आहे.
आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपण स्वामींच्या अनेक उच्च कोटीच्या सेवा ज्या आहेत तर त्या करत असतो. तर या सेवेमध्ये तुम्हाला तारक मंत्राची सेवा सुद्धा करायची आहे. तर तुमच्याही आयुष्यामध्ये काही संकट असतील, काही अडचणी असतील किंवा कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल आणि स्वामींवर तुमचा विश्वास नसेल किंवा तुम्हाला सतत मृत्यूचा भय वाटत असेल, आयुष्यामध्ये तुम्ही एखाद्या गोष्टीची तुमच्या कमी असेल किंवा तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि तुमचं कोणतंही काम पूर्ण होत नसेल, मनामध्ये सतत तुमच्या भीती असेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी, आयुष्यातील सर्व अशक्य गोष्टी या नष्ट करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता गुरुपौर्णिमा ही 21 जुलैला आहे, तर तुम्ही या तारक मंत्राचं जे पठण आहे तर ते 21 दिवसांसाठी म्हणजे 1 जुलैपासून सुरू करू शकता. जर तुम्हाला 21 दिवसांचं अनुष्ठान करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 दिवस सुद्धा केलं तरीही चालेल. हे अनुष्ठान करताना तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे आणि ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी स्वामींपुढे धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला हा संकल्प करायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प तुम्हाला करायचा आहे. आता संकल्प करायचा म्हणजे काय, तर तुम्हाला स्वामींकडे तुम्ही प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करत आहात असा संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता हा तारक मंत्र जो आहे तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही 21 दिवसांसाठी किंवा 11 दिवसांची सुद्धा ही सेवा करू शकता. आता ही सेवा नक्की कधी करायची आहे, तर तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी सेवा करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. तर बघा, सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी आपण या तारक मंत्राचं पठण करावं. हे पठण करत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारच्या नियमांची गरज नाही. फक्त तारक मंत्राचं पठण करत असताना मन एकाग्र ठेवा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवा आणि त्यानंतरच ही सेवा करावी. आता हे अनुष्ठान म्हणजे ही सेवा नक्की करायची कशी, तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश असेल तर तुम्ही घ्या किंवा तांब्याचा ग्लास असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे तांब्याचा ग्लास, कलश नसेल तर तुम्ही स्टीलचा सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे, एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात जो आहे तर त्या पाण्यावरती म्हणजे त्या पाण्याच्या भांड्यावरती तुम्हाला तो ठेवायचा आहे, म्हणजे कलशावरती किंवा त्या ग्लासवरती तुम्हाला हा तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. ठेवून तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता पठण किती वेळेला करायचं, तर जास्तीत जास्त तुम्ही 108 वेळेला करू शकता. 108 वेळाला करण्याचा सल्ला हा दिला जातो, पण आता सर्वांनाच 108 वेळेला करणं शक्य नसतं. तर त्यांनी काय करायचं आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी 108 वेळेला करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी 21 वेळेला सुद्धा हे पठण केलं तरीही चालेल. पण जर तुम्हाला 21 वेळेला सुद्धा हे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळेला सुद्धा तारक मंत्राचं पठण हे करू शकता. हे पठण करून झाल्यानंतर जी अगरबत्ती आपण लावलेली आहे तर त्या अगरबत्तीची जी विभूती आहे तर ती तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरातल्या सर्व व्यक्तींना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये थोडंसं जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्हाला तुमच्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 21 दिवस किंवा 11 दिवस ही सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. जर तुम्ही काही सेवा करत असताना अडचण आली, सूतक आली किंवा मासिक धर्म आला असेल तर अशा वेळेला तुम्हाला जे मधले दिवस आहेत तर ते सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर ही सेवा तुम्हाला पुढे कंटिन्यू करायची आहे, म्हणजे चालू ठेवायची आहे. आता ही सेवा स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात आणि त्याचबरोबर जी मुलं शिक्षण घेत आहेत, अभ्यास करतात तर अशा मुलांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा स्वामींची ही अतिशय उच्च कोटीची प्रभावी सेवा करू शकतात. तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती सुद्धा आपल्याला प्रदान करत असते आणि म्हणूनच स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा या तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे आणि जे लोक भक्तीने या तारक मंत्राचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून बरे स्वामी समर्थ करत असतात. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी सुद्धा एक उपाय म्हणून सिद्ध झालेला आहे. त्यामुळे निराशाचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग या तारक मंत्रामुळे मिळतो. या तारक मंत्रामध्ये श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचं वर्णन केलेलं आहे आणि या तारक मंत्रातील शब्दाने श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली जाते. या मंत्रामध्ये स्वामींच्या प्रेमरूपाची आठवण सुद्धा करून दिली जाते. त्याचप्रमाणे या मंत्रामध्ये स्वामींच्या शक्तीचं आश्चर्यकारक रूप सुद्धा दाखवलं आहे. तसेच श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख सुद्धा यामध्ये केलेला आहे. इतका हा प्रभावी मंत्र मानला जातो आणि म्हणूनच तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत कुठलीही प्रकारची सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही या तारक मंत्राचं पठण हे सांगितल्याप्रमाणे नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.